मुख्याध्यापकांना बेदम मारहाण केल्याप्रकरणी तडसरच्या तिघांना 1 वर्ष सक्तमजुरी आणि दंडाची शिक्षा. SANGLI तडसर तालुका कडेगाव येथील जिल्हा परिषद शाळेत बेकायदेशीरपणे पार्किंग करू नका असं सांगणाऱ्या मुख्याध्यापकांना बेदम मारहाण केल्याप्रकरणी तिघांना 1 वर्ष सक्त मजुरी आणि प्रत्येकी 18,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. विटा येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश RR Bhagwat यांनी हा निकाल दिला. जयपाल वसंत पवार, वैभव मुकुंद पवार, सागर मुकुंद पवार राहणार तडसर अशी आरोपींची नावे आहेत. तडसर येथील जिल्हा परिषद शाळेच्या पटांगणात शेजारी राहणारे आरोपी जयपाल पवार, वैभव पवार, सागर पवार हे त्यांची दुचाकी थेट शाळेच्या व्हरांड्यात तर चारचाकी पटांगणावर बळजबरीने लावत होते. विद्यार्थ्यांना अडथळा होत होता. दिनांक 6 मार्च 2019 रोजी शाळा व्यवस्थापन समितीने शाळेच्या व्हरांड्यात आणि मैदानात वाहने लावू नयेत म्हणून ठराव घेतला. तसेच आरोपींना सूचना दिल्या. 27 मार्च 2019 रोजी मुख्याध्यापक भीमराव पवार यांना कडेपूर येथे लोकसभा निवडणुकीच्या प्रशिक्षणाचे काम होते. सकाळी 7 वाजता ते शाळेत आले. प्रार्थनेस विद्यार्थ्यांना वाहनांमुळे अडचण होईल म्हणून मुलांमार्फत मालकांना बोलवून घेतले. वाहने बाहेर काढायला सांगून यापुढे वाहने लावू नका असे सांगितले. त्यामुळे तिघा आरोपींना याचा राग आला. सकाळी 8च्या सुमारास मुख्याध्यापक ऑफिसमध्ये होते. त्यावेळी आरोपी जयपाल, सागर, वैभव हे ऑफिसच्या बाहेर आले. मुख्याध्यापकांना बाहेर बोलावले. तू काही शाळेचा मालक झालास काय म्हणून शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. शिक्षकांनी आरडाओरडा केल्यानंतर नागरिक गोळा झाले तेव्हा तिघे निघून गेले. मारहाणीत मुख्याध्यापक पवार यांच्या बरगड्या मोडून डोक्यात, छातीत आणि पाठीवर मुक्का मार लागला. SANGLI मिरज नंतर कराडमध्ये उपचार घेण्यात आले. त्यांना चिंचणी वांगी पोलीस ठाण्यात त्यांनी फिर्याद दिली. सरकारतर्फे या खटल्यात ॲडव्होकेट रियाज जमादार यांनी 8 साक्षीदार तपासले. जोरदार युक्तिवाद केला. डॉक्टर आणि शिक्षकांची महत्त्वाची साक्ष ठरली. त्यानुसार तिघा आरोपींना दोषी ठरवून शिक्षा दिली गेली. पोलीस अधिकारी गणेश वाघमोडे यांनी तपास केला. त्यांना अमोल पाटील यांचे सहकार्य लाभले. Bureau report, SBN Marathi, Sangli.